नमस्कार, Bhatkanti 89मध्ये मी दीपक वाकचौरे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पुण्यामध्ये धुवाधार या ठिकाणी हा पाऊस चालू आहे आणि पुण्यामध्ये भरपूर असे पूल बांधण्यात आलेले आहे. त्यातल्याच अशा एका पुलावरती, म्हणजेच हडपसरकडनं ज्यावेळेस आपण वाघोली जात असतो, सो मांजरीनंतर एक पूल लागतो. तर तिथली परिस्थिती काय आहे ती जाणून घेण्यासाठी, आता पाऊस थोडासा उघडला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथे जाण्याला काही प्रॉब्लेम नाही. तर तिथली परिस्थिती काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि या पुलाची माहिती जाणून घ्या. सो हा तो हडपसर ते वाघोली कनेक्ट करणारा हा मधला रस्ता आहे. आधी हा चालू नव्हता, परंतु याचं काम केलेलं आहे आणि पूल देखील बांधण्यात आलेला आहे. परंतु पूल बांधून देखील तिथली परिस्थिती नक्की काय आहे, पुलाच्या कुठपर्यंत पाणी आलं आहे ते बघण्यासाठी खास आपण चाललेलो आहे. सो हा मांजरी खुर्द आणि मांजरी बुद्रुक यांना जोडणारा हा मधला रस्ता आणि हा पूल बघण्यासाठी आपण तिथे चाललेलो आहे. सो मित्रांनो, आता आपण जे आलेलो आहे एका पुलावरती, पुण्यात भरपूर असे पूल आहे. सो आत्ता मी आलेलो आहे मांजरीमधील ही मुळामुठा नदी आणि इथली तुम्हाला लाईव्ह परिस्थिती दाखवण्यासाठी मी इथे आलेलो आहे. इकडे तुम्ही जर बघितलं तर हे बघा, हा पूल अक्षरशः बंद केलेला आहे, पोलीस बंदोबस्त आहे. हो, हे बघा, हा जुना पूल जो तुम्हाला दिसतोय खाली, अक्षरशः त्याच्यावरून पाणी जात आहे आणि हा त्याच्यासाठी हा काढलेला हा नवीन पूल, परंतु इथे देखील वाहतूक बंद केलेली आहे. टेस्टिंगमध्ये हा पूल आहे, थोडासा खचला आहे, त्याच्यामुळे फक्त पायी तुम्ही जाऊ शकता, परंतु गाड्या वगैरे नाही. आणि ही इकडे पूर्ण नदी पूर्ण बघू शकता तुम्ही. हा फ्लो बघा, खतरनाक. आणि हा थोडासा तुम्हाला दिसत आला बघा, हा जुना पूल आहे, ह्या इथून तो निघायचा, तर पूर्ण त्याच्यावरून पाणी आहे. दोन्ही गावचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. सो असा हा ब्रिजवरचा या ठिकाणचा तुम्हाला लाईव्ह दृश्य या ठिकाणी मी दाखवली. भरपूर भरपूर प्रमाणात या ठिकाणी पाऊस आणि त्याच्यामुळे दोन्ही गावचा संपर्क, नवीन पूल बांधलाय तरी देखील बंद आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार 10 वाजेपर्यंत हा पूल बंद आहे. सो कोणी जर इकडे येणार असाल, मांजरी मुंढवाकडून वाघोली जाणार असाल, मुंढवाकडनं नाही पण खास करून हडपसर मांजरीकडून, तर 10पर्यंत गाड्या या ठिकाणी बंद आहे. सो हे बघा, हा जुना पूल इथून चालू होत होता आणि असा असा पुढे जाणार. आणि हा नवीन पूल इथे बांधलेला आहे, पण नवीन पूल देखील बंद आहे.
या जुन्या पुलावरतून पूर्ण पाणी. आणि तुम्ही जर बघितलं तर लेवल बघा कुठपर्यंत होती, जी घाण अडकलेली तिथपर्यंत ही लेवल होती. सो पायी जाणाऱ्यांसाठी फक्त रस्ता अवेलेबल आहे, गाड्या वगैरे सगळ्या बंद आहे दोन्ही साईडने, इकडनं पण आणि त्या साईडने पण. सो 10 वाजेपर्यंत हा पूल गाड्यांसाठी बंद आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्या. हा वरचा पूल जो आत्ता आपण बघितला आणि हा जुना पूल होता, इकडून त्याला रस्ता आहे. सो हा बंद केलेला आहे. सो इथपर्यंत तुम्ही येऊ शकता. सो हे बघा, हा जुना पूल पूर्ण पाण्याखाली आहे आणि हा ओलावा जर तुम्ही बघताय तर इथपर्यंत पाणी होतं.
पूल कसला त्यामुळे रस्ता बंद आहे. पूल कसला नाना, पूल कसला मध्ये म्हणतो मध्ये त्यामुळे बंद केलाय.
तो अशा पद्धतीने आपण हा पूल बघितला. सो भरपूर असे पूल आहे पुण्यामध्ये, परंतु त्यातल्याच हा जो मांजरी, वाघोली आणि हडपसर याला जॉईन करणारा हा जो पूल आहे तो आपण बघितला. तर पाऊस अजून सांगता येत नाही, रिमझिम म्हणजे असा फवारा मारल्यासारखा पाऊस तर पडतोच आहे, परंतु थोड्याशा प्रमाणात पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि पुलाचं पाणी कमी कमी होत चाललेलं आहे. तर जसं मिळालेल्या माहितीनुसार मी सांगितलं की 10 वाजेपर्यंत हा पूल वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. पायी जाणाऱ्यांसाठी हा चालू आहे, परंतु वाहनांसाठी हा पूल बंद करण्यात आलेला आहे. सो पावसाच्या अभावी कुठल्याही अशा रिस्की एरियामध्ये तुम्ही या ठिकाणी जाऊ नका आणि बाहेर पडू नका. आता पाऊस उघडलेला होता, मला रस्त्यातच हा पूल लागतो आहे, त्याच्यामुळे तिथपर्यंत मी गेलो होतो आणि म्हटलं त्याच अनुषंगाने एक व्हिडिओ देखील शूट करा. सो हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केला. भेटूया अशाच एका भटकंतीमध्ये पुढच्या व्लॉगमध्ये.